शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथे 15 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजच्या सुमारास 38 वर्षीय विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. रेखाबाई सुभाष पाटील गुजर, वय 38, राहणार भाटपुरा, तालुका शिरपूर असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव असून तिच्या मृत्यूनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या मृत्यूबाबत माहेरच्यांनी गंभीर आरोप करत सासरकडील लोकांनीच गळफास लावल्याचा संशय व्यक्त केला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रेखाबाई यांचा विवाह भाटपुरा येथील आत्याच्या मुलासोबत झाला होता. दरम्यान सोमवारी सायंकाळी रेखाबाई या राहत्या घरी दोरीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्या. कुटुंबियांनी तातडीने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता सायंकाळी 7:30 वाजच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल पाटील यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. दरम्यान संतप्त माहेरच्यांनी रेखाबाईला लग्नापासूनच शारीरिक व मानसिक छळ सहन करावा लागत असल्याचा आरोप केला आहे. आत्महत्या नसून तिला सासरकडील लोकांनी गळफास लावल्याचा संशय व्यक्त करत माहेरच्यांनी सासरच्या विरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. तसेच गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतल्याने रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच थाळनेर पोलीस ठाण्याचे API Shatrughan Patil व पथकाने रुग्णालयात धाव घेतली. पुढील तपास थाळनेर पोलीस करत असून जापोरेसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने रुग्णालयात जमून मृत्यू प्रकरणी सासरकडील लोकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. या घटनेमुळे भाटपुरा व जापोरे परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावात शोककळा पसरली आहे.
5 दिवसापासून त्रास होता साहेब माझ्या बहिणीला. ती मी उद्या फोन लावला ना, माझी बहीण म्हणे छातीत दुखत आहे म्हणे माझी, पण ती सांगितलं नाही त्यांनी. लढाई झाली बॉशी घरात, रात्री मारलंय त्यांनी, माझ्या पाहुणाने मारलंय मला. घरात त्रास झालाय दादा. 3 दिवस माझ्या काकाजवळ राहिली माझी बहीण. मागे पण 4 महिना अगोदर फाशी लावून मला लावली आहे सर, दोघांनी लावली आहे त्याला फाशी, पाहुणा बी आणि त्याच्या भाऊ पण.
पूर्ण परिवार त्रास देते त्यांना.
पुरा परिवारने त्रास दिलाय.
सकाळी माझ्या बहिणीशी माझा अर्धा पाऊण तास बोलून झाला. दादा म्हणे मला खूप त्रास होतोय. बोललो की बाई तुला मी घ्यायला येतो, ते आम्हालाही शिव्या देतो सगळ्यांना. नातलगांना येऊ दिले, माझे सख्खे काका राहतात तिथं, त्यांना सुद्धा पायरी उतरून दिली. आमचं घरचं मीटर आम्ही बघून घेऊ, ते सगळं सांगितलं. आमचं काहीच म्हणणं नाही, आमचं फक्त एकच म्हणणं आहे, आमच्या बहिणीला न्याय मिळावा, त्यांना अटक होऊन जे काही असेल ते बाहेर यावं आणि त्यांना अटक व्हावं. तोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा बहिणीचा विधी अंत्यविधी करणार नाही, कोणत्याच परिस्थितीत करणार नाही.